आज संपूर्ण राज्यामध्ये सारथी बार्टी महाज्योतीचा पेपर घेण्यात येत होता. मात्र नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी महाज्योतीचा पेपर फुटल्याने परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सारथी बार्टी महायुतीची परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशी मागणी केली आहे.
तर यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सूचना दिलेली आहे की प्रश्नपत्रिका उघडण्यासाठी प्रश्नपत्रिकेवर लावलेले सील उघडावे, सील नसलेली किंवा सील उघडलेली प्रश्नपत्रिका स्वीकारू नये. तर यांच्याच नियमाचं उल्लंघन या ठिकाणी होत आहे.
हा पेपर सगळा झेरॉक्स पेपर आहे सर.
दोन सेट सील आले.
छत्रपती संभाजीनगर शहरातील देवगिरी महाविद्यालयात आज सारथी बार्टी आणि महाज्योतीच्या परीक्षेचे CET पेपरचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेत एकच विद्यार्थ्यांचा गोंधळ उडवल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर नेमका हा गोंधळ कशामुळे उडाला होता हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत परीक्षार्थी जुळलेले आहेत. ताई, काय सांगाल, का गोंधळ उडाला होता?
17 तारखेला एक एक्झाम घेण्यात आली होती, जी रद्द करून परत 24 तारखेला एक पेपर घेतला होता. जो पेपर 2019चा सेटचा आल्यामुळे कॅन्सल झाला होता आणि तो पेपर आज परत घेतला आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये ए आणि बी जो सेट आहे तो पूर्ण सील दिलेला आहे आणि सी आणि डी हा जो सेट आहे हा पूर्ण फोडलेला आहे, ह्याचं फक्त प्रिंट कॉपी दिलेली आहे, ज्याच्यावर यांनी स्वतः असं लिहिलेलं आहे की सील नसलेली किंवा सील उघडलेली प्रश्नपत्रिका स्वीकारू नये. तरीसुद्धा आम्हाला हा पेपर दिला आणि आम्हाला हा द्यायला सांगितला आणि आम्ही हा पेपर दिला आहे. पण आता पुढे काय होईल काही सांगता येत नाही आणि सरसकट फेलोशिपच मान्य करायला पाहिजे, कारण ह्या लोकांकडे जर परीक्षा घेण्यासाठी पैसे नसतील, सील पेपर तयार करण्यासाठी पैसे नसतील, तर माझ्या मते 2-2 3-3 वेळा हे एक्झाम कंडक्ट नाही केल्या पाहिजेत आणि सरसकट फेलोशिप देऊन दिली पाहिजे सर्वांना.
हा दोन पेपर सेट आहेत, आम्हाला सकाळी जे पेपर सेटमध्ये उपलब्ध झालेत. एक पेपर आहे बी सेटचा जो की सील आहे आणि परिपूर्ण जो सेट विभागाने प्रकाशित केलेला या ठिकाणी पेपर आहे, परिपूर्ण आहे. आणि हा जो पेपर आहे हा पूर्णपणे झेरॉक्स कॉपी आहे. म्हणजे या ठिकाणी या सेंटरवर त्यांनी झेरॉक्स केलेला आहे किंवा काही विद्यार्थ्यांना पेपर देऊन झेरॉक्स केलेला हे आम्हाला माहिती नाही. तर यामुळं ही परीक्षा कॅन्सल करण्यात यावी आणि सरसगट बार्टी महाज्योती जे काही सारथी आहे या संस्थेला सरसगट फेलोशिपची जी गेल्या 3-4 महिन्यापासून सर्व विद्यार्थ्याची मागणी आहे त्या मागणीसह सरसगट फेलोशिप मंजूर करण्यात यावी हीच विनंती आहे.
ह्या प्रकरणामध्ये असं आहे की बाकीचे पेपर जे आहेत तर ते सील नसलेले पेपर आम्हाला मिळाले आणि मागच्या वेळी आम्ही लहान बाळांना घेऊन एवढ्या लांबून येतो आम्ही परीक्षा देण्यासाठी आणि आम्ही धुळ्याहून आलो. माझं म्हणजे बरं नसताना, हे वातावरण खराब असताना आम्हाला एवढ्या लहान मुलांना घेऊन बाहेर पडावं लागतंय. हे असं शासनाचं किती दिवस चालेल?
दिलेले आहेत ए आणि बी सेट हा सील दिलेला आहे आणि सी आणि डी हा झेरॉक्स, पूर्ण झेरॉक्स दिलेला आहेत आम्हाला. म्हणजे मूर्खपणा आहे हा सगळा. म्हणजे आम्ही मूर्ख आहे का सरकार मूर्ख आहे हेच आम्हाला कळत नाहीये मेन म्हणजे.
मग आम्ही संशोधन करण्यावर आम्ही परीक्षा
आणि आम्ही करतोय कशासाठी? संशोधन करायचं म्हणजे आम्हाला खर्च लागणारच, त्याच्यामुळे आम्हाला सरसकट फेलोशिप पाहिजे, बाकी काहीच नाहीये.
आमचा एकच मुद्दा आहे सर, सरळ सरळ पेपर फुटीचा प्रकार झाला असं वाटत आहे या प्रश्नपत्रिकेला पाहून. एक सील आहे आणि एक बिना विदाऊट सील आहे. त्याच्यामुळे आमचा एकच मागणी की आम्हाला सरसकट फेलोशिप मिळालीच पाहिजे.
विद्यापीठाच्या या भोंगळ कारभाराबद्दल सारथी बार्टी महाज्योती सर्व विद्यार्थी विरोध करत आहे. तीन प्रकार घडलेले. एक तर जी अँसर शीट आहे ती बिना सीलची आहे, झेरॉक्स काढलेली आहे आणि हिच्यावर इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे हॉल तिकीटवर महाज्योतीने. 6 नंबरचा जो पॉईंट आहे की जो टेक्स्टलिट बुक नंबर असतो तो सेम असल्याशिवाय घ्यायचा नाही, तो सुद्धा बदललेला आहे. अशा या महाघोर कार्याचा, काळा कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमची सर्व विद्यार्थी एकच मागणी आहे की सरसकट फेलोशिप मिळालीच पाहिजे आणि आम्ही ते घेऊच. आता पुढच्या वेळेला आमचा नियम वेगळा असेल, आम्ही आंदोलन तीव्र प्रकारचे करू.
आज आम्ही बार्टी अंतर्गत मी संशोधक विद्यार्थी आहे, माझं नाव प्रशांत मुनेश्वर आहे. तुम्ही आज बघत आहात की हा सी पेपर दिलेला आहे. असं आमच्या आताच मित्रांनी सांगितलेलं आहे की या पेपरला सुद्धा सील नाही आहे. यावर्षी म्हणजे 24 तारखेला सुद्धा शासनाने परीक्षा घेतली होती, तोही paper as it is paper विद्यार्थ्यांना त्यांनी दिला होता. आणि आजचा सुद्धा पेपर जो आहे एक प्रकारे आम्हाला हा झेरॉक्स असलेला पेपर त्यांनी आम्हाला दिलेला आहे. ही आमची शुद्ध फसवणूक शासनाने केलेली आहे. जर ही स्वायत्त संस्था असेल तर या स्वायत्त संस्थेने त्यांचे अधिकार त्यांनी लक्षात घ्यावे, असा विद्यार्थ्यांचा खेळ करू नये. आमची एवढीच मागणी आहे, ज्या धर्तीवर 2022ला सारथी आणि महाज्योतीला सरसकट फेलोशिप दिली त्याच धर्तीवर बार्टीच्या संशोधक विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप द्यावी.
तर या ठिकाणी बघताय आपण काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ठिय्या आंदोलन देखील सुरू केलेलं आहे. सरसकट फेलोशिप देण्यात यावी अशी या विद्यार्थ्यांची मागणी आहे. अशा प्रकारे हा गोंधळ पुण्यात आणि नागपुरात समोर आला होता, त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील समोर येत आहे. आता यापुढे प्रशासन काय पाऊल उचलते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. MCN न्यूजसाठी सुमित पवार, छत्रपती संभाजीनगर.